नमस्कार. आज सकाळी सकाळी मस्त असा आमचा छोले कुलचे खाण्याचा प्लॅन झाला. हे अगदी मसुरी रोडच्या पहाडाच्या बीचमध्ये शॉप आहे. तर विचार केला की तुमच्यासोबत देखील मसुरी रोड त्याचबरोबर देहरादूनचं सुंदरसं भाग शेअर करावं. तर जाताना असं प्रकाशेश्वर महादेवाचं सुंदरसं रोडला टच मंदिर आहे, जिथे चहा हा प्रसाद म्हणून मिळतो. मंदिर अगदी पाहण्यालायक आहे. एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअरही केलं होतं, त्यामुळे आत्ता दाखवलं नाही. त्यानंतर जाताना हा रोड पडतो, जिथे आत्ता बादलफुटी झाली होती आणि हा रोड वाहून गेला, त्यामुळे सध्या असं छोटंसं ब्रिज बनलेलं आहे. तर बरं झालं आम्ही स्कूटीने निघालो, कारण रोडवर खूप जास्त ट्रॉफिक मिळाली. त्यामुळे छोले कुलचेचा प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही आलो फर्स्ट गिअर कॅफेला. हे देखील अगदी मसुरी रोडला टच असा कॅफे आहे. कॅफेचा व्ह्यू अगदी सुंदर आहे. अगदी फर्स्ट गिअरनेच गाडी वरती चढते आणि पहाडाच्या टोकावर हे सुंदरसं असं फर्स्ट गिअर कॅफे आहे. जर कधी तुम्ही मसुरीला आलात तर या कॅफेला आणि या प्रकाशेश्वर महादेवाला नक्की भेट द्या. मैत्रिणींनो, असा होता आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.